हे बघा, ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे. असं आहे, इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची, याच्यात काही शंका नाही. माढा मतदारसंघात सोलापूरचे 4 आणि सातारचे 2 असे 6 मतदारसंघ आहेत. आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत. तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझ्या बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक 6 मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये, तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही ही आज बैठक घेतलेली आहे. आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत ते ठरवतील त्याप्रमाणे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाले. अजितदादांना मानणारी माणसं, अजितदादा शिस्तप्रिय आहेत, आम्ही स्वतःही शिस्तप्रिय आहेत. त्यामुळे आमच्यातली बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. लोकशाही आहे, मागायचे अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला, त्या दृष्टीने आम्ही मागतोय, का मागू नये? तुमचं झालं काय, पुढं काय परिणाम होतील हे पक्षश्रेष्ठी बघून.